अर्धा इंच कमी, म्हणजे हा 6 इंच गळ्यासाठी आहे, हा 7 इंच गळ्यासाठी आहे, 5 इंच गळ्यासाठी 6, 2, हा 11 इंचाची शोल्डर असणार आहे. 12 इंचाचा गळा जरी तुम्ही कटिंग केला तरी तुमचे ही शोल्डर अजिबात पडणार नाही, उतरणार नाही. या पद्धतीने तुम्ही जर शोल्डर ॲडजस्ट केली तर मग ब्लाऊज. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शोल्डर का पडते याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर शोल्डर पडू नये म्हणून कटिंगमध्ये काय काय बदल करायचे किंवा कटिंग कशी केली पाहिजे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येक 1 इंच गळ्यापासून 12 इंच गळ्यापर्यंत शोल्डर ॲडजस्टमेंट कशी करायची, या ॲडजस्टमेंटनी जर तुम्ही कटिंग केलीत तर तुमची शोल्डर अजिबात पडणार नाही, कितीही गळा मोठा असला तरी. तर चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे, तर लाईक करायला विसरू नका. आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. तर सुरुवातीला आपण उंची टाकून घ्यायचे. तर समजा 13.5 उंची असेल तुमच्या ब्लाऊजची तर 14.5 खून करून घ्यायचे. आता इथून पुढं आपल्याला फक्त शोल्डर बघायचे, गळ्यानुसार शोल्डर. तुम्ही जर नाही कमी केली तर मग काय काय होणार आहे ते कळेल तुम्हाला. ही मी शोल्डर टाकून घेतली आणि सॉरी उंची टाकून घेतली. इथं आपण टाकायचे शोल्डर आणि इथं टाकायचे असते कंबर. तर साधारण कंबर जेवढी असेल ती आणि त्यामध्ये 2.5 इंच प्लस. त्यानंतर इथं मी मुंडा टाकून घेते हा. तर अगोदर त्याच्या अगोदर शोल्डर बघूया आपण. पूर्ण शोल्डर समजा 14 असेल तर त्याचे निम्मे 7 इंच. आता इथून पुढे मग मी तुम्हाला 14 इंच शोल्डरसाठी, म्हणजे जर एखाद्या ब्लाऊजचा 14 शोल्डर आहे, अंगावर माप आहे कस्टमरचं, तर त्या 14 शोल्डरची आपल्याला ॲडजस्टमेंट कशी करायची प्रत्येक गळ्यानुसार हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथून इकडं हा मुंड्याचा पार्ट आहे, गळ्याचा पार्ट हा दिसणार आहे. तर हे आपलं सुरुवातीला कॉलर नेक किंवा बंद गळा असेल तेव्हा आपल्याला 14चे निम्मे 7 घ्यायचे आणि प्लस अर्धा इंच घ्यायचं आहे शिलाई मार्जिन. हे झालं तुमचं 1 इंच गळ्यासाठी आणि बंद गळा आणि कॉलर नेकसाठी. त्यानंतर आता इथं लिहिते कॉलर नेक किंवा बंद गळा, हां. आणि जर आता तुम्हाला बोट नेक शिवायचा आहे, म्हणजे की बोट नेक हा 2 ते 4 पर्यंत येतो, म्हणजे 2 इंच, 3 इंच आणि 4 इंच.
या गळ्यासाठी तुम्हाला या शोल्डरमधून ही कॉलर नेकचं झालं, शोल्डरचे निम्मे 7, बरोबर, निम्मे 7, या शोल्डरचे निम्मे 7, तर 7 वर ही बोट नेक येणार आहे. काय येणार आहे? बोट नेक. म्हणजे बोट नेकसाठी तुम्हाला काय करायचंय, शोल्डरचे निम्मे घ्यायचे, त्यामध्ये शिलाई मार्जिन प्लस करायचे नाही, बरोबर शोल्डरचे निम्मे घ्यायचे. आता नंतर आपल्याला 5 6 हा गळा येतो, तर या गळ्यासाठी काय करायचंय आपल्याला, याच्यातून अर्धा इंच कमी, म्हणजे शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच कमी 5 साठी, शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच कमी हे 5 इंच गळ्यासाठी, 5चा गळा, हा बोट नेक 4 इथं लिहिते 2 ते 4 आणि बंद नेक हा बंद किंवा 1 इंच, असं हे ही लाईन आहे. ही लाईन आली आपली शोल्डरची, ती बोट नेकसाठी 2 ते 4 गळ्यासाठी शोल्डरच्या निम्मे घ्यायचे आणि 5 इंच गळ्यासाठी शोल्डरच्या निम्म्यातून अर्धा इंच कमी करायचे. 6 इंच गळ्यासाठी शोल्डरच्या निम्म्यातून अजून पाव इंच कमी करायचे, म्हणजे टोटल किती कमी करायचे, शोल्डरच्या निम्म्यातून पाऊण इंच. हा कितीचा गळा आला, 6 इंचाचा गळा आला. 7 इंच गळ्यासाठी अजून पाव इंच, म्हणजे टोटल शोल्डरच्या निम्म्यातून भागिले 2, 7 मधून किती कमी करायचे, 1 इंच कमी करायचा, तर ती शोल्डर इथं येणार आहे. आणि 6 इंच गळ्यासाठी 7 मधून पाऊण 0.75, हा 6 इंच गळ्यासाठी आहे, हा 7 इंच गळ्यासाठी आहे. 5 इंच गळ्यासाठी 7 मधून अर्धा इंच कमी. आता टोटल शोल्डर मधून 7 मधून 6 इंच, सॉरी 1 इंच कमी केले तर 6 इंचावर आपली ही शोल्डर येणार आहे 7च्या गळ्यासाठी. आता इथं येतो 8चा गळा. 8च्या गळ्यासाठी टोटल शोल्डर मधून आपल्याला सव्वा एक किंवा दीड इंच कमी केलं तरी चालतंय. हा 8चा गळा असणार आहे. 7 मधून 1.5 इंच कमी करायचे, किती, 1.5. हा 8चा गळा असणार आहे. 9च्या गळ्यासाठी तुम्हाला 7 मधून 1.75 कमी करायचे आहेत, 1.75. 9च्या गळ्यासाठी किती कमी करायचे आहेत? 1.75, म्हणजे इथं अजून पाव इंच आतमध्ये येणार आहे. हा 9चा गळा असणार आहे. 10 इंच गळ्यासाठी तुम्हाला टोटल शोल्डरमधून, टोटल शोल्डरच्या निम्म्यातून 2 इंच कमी करायचे आहेत. किती? 2 इंच. आणि जी उरली ती शोल्डर असणार आहे, म्हणजे की 7 मधून 2 गेले तर 5 इंच. आता 11 इंच जर गळा असेल तुमचा तर टोटल शोल्डरच्या निम्म्यातून आपल्याला 2.25 कमी करायचे आहेत. किती? 2.25. हा 11 इंचाची शोल्डर असणार आहे. 11 इंचाच्या गळ्यासाठी 7 मधून वजा 2.25, 2.25 कमी करायचे. आणि 12 इंचाचा जेव्हा गळा तुम्ही कट करणार आहात तेव्हा टोटल शोल्डरच्या निम्म्यातून तुम्हाला 2.5 इंच कमी करायचे. किती? 2.5 इंच. शोल्डरचे निम्मे 7, त्यातून वजा 2.5 इंच, म्हणजे की इथं किती येणार आहे? 4.5. 4.5 इंचाची ही शोल्डर येणार आहे आपली. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला, आता समजा तुमचा गळा आहे 10 इंचाचा, शोल्डर आहे 14, अंगावरचं माप 14 शोल्डर आहे, त्याचे निम्मे घेतो आपण, डबल फोल्ड असतो म्हणून, तर त्याचे निम्मे येतात 7 आणि 10 इंचाचा गळा कमी करायचा आहे, सॉरी कटिंग करायचं आहे, तर आपल्याला त्या 7 मधून 2 इंच वजा करायचे आणि जे उरले ते आपण शोल्डरला घ्यायचे आहेत, म्हणजे की 5 इंच उरली शोल्डर. डायरेक्ट आता आपल्याला 12 इंच शोल्डर गळा कटिंग करायचा आहे, तर मग शोल्डरच्या निम्म्यातून म्हणजे 14चे निम्मे 7, 7 मधून आपल्याला 2.5 इंच वजा करायचे, आपल्याला शोल्डर भेटणार आहे 4.5 इंच. 4.5 इंचाची शोल्डर टाकायची आहे इथं. 12 इंचाचा गळा जरी तुम्ही कटिंग केला तरी तुमचे ही शोल्डर अजिबात पडणार नाही, उतरणार नाही. या पद्धतीने तुम्ही जर शोल्डर ॲडजस्ट केली तर मग ब्लाऊज तुमचा फोर टक्स असू दे, कटोरी असू दे, प्रिन्सेस कट असू दे, गळ्यानुसार शोल्डर कशी ॲडजस्टमेंट करायची हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि समजलं नसेल तरी नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ पण परत बनवू आपण अजून परत एकदा, किंवा हाच व्हिडिओ तुम्ही रिपीट करून बघितलात तरी, रिव्हर्स करून बघितलात तरी चालेल, लक्षात येईल. पण गळ्यानुसार शोल्डर ॲडजस्टमेंट अशी केली तर अजिबात तुमचा गळा पडणार नाही, उतरणार नाही, ही गॅरंटी मी देते. चला तर मग उद्यापासून तुम्ही या पद्धतीने शोल्डर कमी करून गळ्यांची कटिंग करा आणि ब्लाऊज शिवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ब्लाऊज कसा आला, शोल्डर उतरली का. तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.